मी 10वी किंवा 12वीला असेल आणि sachintendulkar टीव्हीवरती मराठीमध्ये मुलाखत देत होता. मुलाखत जो घेत होता त्याने एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना सचिनने एक फार सुंदर वाक्य बोलला होता की सुधारणेला नेहमी वाव असतो. फार खूप भारी वाटलं होतं. त्यावेळेस एवढा या वाक्याचा अर्थ नाही कळला, पण आत्ता नक्कीच कळतोय की कुठलेही कार्य, प्रक्रिया किंवा व्यक्तिमत्व कितीही चांगले असले तरी त्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची संधी किंवा शक्यता नेहमीच असते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा म्हणजेच NSD new Delhi या ठिकाणी 1962 ते 1977 या म्हणजे सलग 15 वर्ष संचालक राहिले असलेले इब्राहिम अल्काझी हे त्यांच्या शिस्तीसाठी फार कडक शिस्तीचे होते आणि त्यांनी सलग 15 वर्ष NSD मध्ये म्हणजे सगळ्यात जास्त वेळ संचालक राहिलेली ती एकमेव व्यक्ती इब्राहिम अल्काझी. त्यांना आधुनिक भारतीय नाट्यसृष्टीचे जनक सुद्धा म्हटले जाते. त्यांचे विद्यार्थी म्हणायचे झाले तर नसरुद्दीन शाह, अनुपम खेर, ओम पुरी, सई परांजपे, पंचायतचे प्रधान. त्यांचं एक नेहमी एक कडक शिस्त असायची की तुम्ही नाटक तरी व्यवस्थित आणि फार सुंदर झालंच पाहिजे, बट तुम्ही एखाद्या नाटकाची तालीम करत असाल तर कालचा जो सराव होता त्या सरावापेक्षा आजचा सराव सुद्धा खूप चांगला झाला पाहिजे.